नमस्कार, मी शोभना, Gruhini's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे.
आपण आता चण्याचे पौष्टिक लाडू बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी दोनशे ग्राम चणे घेतलेले आहेत. हे अशा प्रकारे चणे असतात भाजलेले. त्याच्या पण साल काढून घेणार आहोत. या अशा पद्धतीने सर्व साल काढून घेतलेलं आहे. जेवढं साल निघल निघेल तेवढंच काढून घ्या, राहिलेलं एखाद दुसरं राहिलं तर चालून जातं. आता हे आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. ते शंभर ग्रॅम होते, हे शंभर ग्रॅम दोनशे ग्रॅम आहे.
तुम्ही हे जाडं भरडं ठेवू शकता किंवा एकदम बारीक पावडर केला तरी चालेल. आता हे आपलं मिक्सरला छानपैकी बारीक करून झालेलं आहे.
मी काजू, बदाम आणि पिस्ता एवढे घेतलेले आहेत. त्याला प्रमाण नाही आहे आणि तुम्ही केवढेही घेऊ शकता किंवा कमी जास्त करू शकता. आणि जर तुम्हाला दुसरे कोणते ड्रायफ्रूट घ्यायचे असतील तर ते तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. हे पण आता आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. सर्व मी मिक्स केलेले आहेत. ड्रायफ्रूट आपले बारीक झालेले आहेत, मिक्सरला फिरवून घेतलेले आहे. हे तुम्ही थोडे जाडसर ठेवू शकता किंवा एकदम पावडर सुद्धा करू शकता तुमच्या आवडीनुसार. मी इथे एक कप मखाना घेतलेला आहे, तो सुद्धा मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. तोही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि हा मी पन्नास ग्रॅम डिंक घेतलेला आहे. मी इथे दोन चमचा तूप घेणार आहे. आपण पहिला डिंक घालून घेऊया. डिंक पूर्ण फुललेला आहे, आता आपण काढून घेऊया. आता डिंक थंड होतोय तोपर्यंत आपण ज्या सर्व पावडरी केलेल्या आहेत त्या आपण थोड्या थोड्या मंद आचेवर परतवून घ्यायच्या आहेत, कारण त्या लगेच करपतील. मी तूप घातलेलं आहे दोन चमचा. हा मखाना आहे, परतवून घेऊया आपण छानपैकी स्लो गॅसवर. एक मिनिट छान परतवून घेतलेलं आहे, आता आपण काढून घेऊया. आता आपण दोन चमचे परत तूप घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये ड्रायफ्रूटची पावडर घालणार आहोत आणि एक मिनिट छान परतवून घ्यायचंय मंद आचेवर. आता हे पण एक मिनिट छान परतवून झालेले आहे, आपण काढून घेऊया. आता इथे आपण परत दोन चमचे तूप घातलेले आहे. आता आपण चणे बारीक केलेले आहेत ते थोडे परतवून घेऊया. चणे तसे भाजलेलेच होते पण थोडेसे तुपावर परतवून घेणार आहे.
आता हे चणे बारीक केलेले पण भाजून झालेली आहे ही पावडर. आता आपण काढून घेणार आहोत. आता आपला डिंकही गार झालेला आहे, तोही मिक्सरला आपण फिरवून घेणार आहोत. आपला डिंकही फिरवून झालेला आहे, म्हणजे बारीक करून. आता ह्याच्यात मी एक चमचा वेलची आणि जायफळाची पावडर घालणार आहे आणि आपण सर्व मिक्स करून घेणार आहोत. हे आता मिक्स झालेलं आहे. मी इथे दोन चमचे तूप घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी हा एक कप गूळ घेतलेला आहे. ही गुळाची पावडर आहे. तुम्ही दीड कप गूळ घेऊ शकता, म्हणजे हा कप शंभर ग्रॅमचा आहे तर दीडशे ग्रॅम गूळ घेऊ शकता, किंवा तुमचा गूळ कितपत गोड आहे किंवा तुमची तुम्हाला किती आवडतो गूळ त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. पण मी आता दीडशे ग्राम गूळ घेणार आहे, म्हणजे हा एक कप शंभर ग्रॅमचा आहे की अर्धा घेणार आहे. आता आपण हा गूळ छान वितळवून घेऊया. इथे थोडं मी पाणी घालणार आहे.
इथे मी दोन चमचे तूप घातलेलं आहे, ते न घालता तुम्ही डायरेक्ट पाणी घातलात तरी चालेल.
गूळ विरघळल्यानंतर तुम्हाला ही पावडर घालायची आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि आपण मगाशी या भाजलेल्या पावडरी घालून घेऊया याच्यामध्ये.
छानपैकी मिक्स करून घेऊया.
मी याच्यामध्ये अर्धा कप पाणी घातलेलं आहे. आता हे मिश्रण गार झाल्यानंतर आपण याचे लाडू वळून घेणार आहोत. आता आपलं मिश्रण एकदम गार झालेलं आहे, तर आपण लाडू वळून घेणार आहोत.
मी चणे आणि ड्रायफ्रूटचे थोडंसं जाडसर आणि थोडं एकदम बारीक अशी पावडर करून घेतलेली आहे.
हे बघा, अशा पद्धतीने आपण सर्व लाडू बांधून घेणार आहोत. तुम्ही लहान मोठे कसेही करू शकता.
अजून एक करून दाखवते.
तुम्ही इथे गूळ कोणताही वापरा, लाडू छानच होणार. आपले लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही हे कोणत्याही सीझनमध्ये खाऊ शकता. चणे आणि गुळामुळे रक्तवाढ होते, म्हणजे हिमोग्लोबिनचं प्रमाण जर कमी झालं असेल ते ह्यानी कव्हर होतं. तर तुम्ही असे कधी खा खाऊ शकता आणि हेल्थसाठी तर चांगलेच आहेत. त्यामुळे वाट बघायची गरज नाही आहे. झटकन बनवा, मस्त होतात, पटकन करा. आणि जर आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा जर केलं नसेल तर. आणि पुढे जे बेल आयकॉन दिसते त्यावर क्लिक करा. कमेंट करायलाही विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.